Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. अडीच वर्षात महाविकास आघाडीच्या सरकारनं काहीही केलं नाही आणि आता जाहीरनाम्यात आमचं सरकार आलं तर तीन हजार रुपये देऊ अशी खोटी आश्वासनं देत असल्याचा आरोप अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी केला. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ टाकळीमिया येथे सभेत ते बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी रावसाहेब करपे होते. व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अविनाश आदिक, उमेश उमेदवार लहू कानडे, देवळाली नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, अमृत धुमाळ, भाजपा तालुकाध्यक्ष दीपक पठारे, सुरेश करपे, शामराव निमसे, तानाजी धसाळ, अजित कदम, केशव शिंदे, राजू गायकवाड, प्रकाश संसारे, अभिजित खंडागळे, महेश पाटील उपस्थित होते. पुढे बोलताना विखे पाटील म्हणाले की महायुती सरकारने महिलांना दीड हजार रुपये, शेतकऱ्यांना पीक विमा आणि पुन्हा एकदा सरकार आलं तर महिलांना एकवीसशे रुपये दरमहा देणार आहेत. काँग्रेसने त्यांच्या सरकारच्या काळात शेतकऱ्यांचं वाटोळ केलं असल्याची टीका देखील विखे यांनी केली. यावेळी महायुतीचे उमेदवार लहू कानडे पुढे बोलताना म्हणाले, मागील पाच वर्षाच्या काळात कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता सर्वांना सोबत घेऊन विकास करण्याचा प्रयत्न मी माझ्या कार्यकाळात केला. जेव्हा जेव्हा मतदारसंघात गारपीट असो, शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची घटना असो, तेव्हा पंचनामे करून त्यांना मदत देण्याची भूमिका घेतली आहे. माझ्या मतदारसंघात शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे एकशे बेचाळीस कोटी रुपये आणण्याचं काम केलं. मी अनेक वर्ष प्रशासकीय सेवेत नोकरी केली, त्यामुळेच मतदारसंघातील नागरिक मला नक्कीच यावेळी संधी देतील असा विश्वास कानडे यांनी व्यक्त केला. यावेळी अंकुश कानडे, शिवशंकर करपे, पियुष शिंदे, ज्ञानदेव निमसे, सरपंच लीलाबाई गायकवाड, अमोल धुमाळ, अजय खिलारी, बाळासाहेब लोखंडे, दीपक ढूस, राजेंद्र बोर्डे, अजित चव्हाण, सुधीर टिक्कल, गुलाबराव निमसे, सचिन निमसे, जुगल गोसावी, विलास भालेराव आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जे पाण्याचे प्रश्न आहेत, मुळा डावा कालव्याचा प्रश्न आहे, त्याचं पाणी आपल्या टाकळी मियान या भागाला अधिक मिळालं पाहिजे. मी त्याची आता एक, एक बैठक आपण बोलवतोय, अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. भविष्य काळामध्ये आता आपण जो पश्चिम वाहिन्याचं पाणी गोदावरी खोऱ्यात आणण्याचा आपण निर्णय केला आहे, करतो नाही केला, जे आदरणीय खासदार साहेबांचं स्वप्न होतं, बावन्न टी एम सी पाणी आपण गोदावरी खोऱ्यामध्ये आणण्याचा आपण निर्णय केलेला आहे. त्यामुळे तुमच्या इथून पुढे मुळा असेल, भंडारदरा असेल, यांना तर परमेश्वराचे आभार मानले पाहिजे आपल्या ग्रामदैवताचे, नाही ग्रामदैवताचे मियाँ साहेब बाबांचे, की तुम्ही एकदा जायकवाडी भरून दिले, बरं झालं, म्हणजे आता पाण्यात भरून पाणी सोडण्याची कटकट संपली, बरोबर की नाही? आता हे दोन हजार पाच साली हेच बाळासाहेब थोरात जलसंपदा मंत्री होते, त्यांनी त्या कायद्यावर सही केली. हे पाप त्यांचं आहे, ते सुद्धा तुम्हाला त्याचं प्रायश्चित त्यांना करायला लावलं पाहिजे.
समन्वय केलं.
त्यांचं प्रायश्चित समन्यायी पाणी वाटवलं कायद्यावर सही कोणाची आहे?
विचारा काँग्रेसवाल्यांना, हे पाप कोणाचं आहे? पण मित्रो, या सगळ्या गोष्टी आता आपण बाजूला ठेवू. लोकांनी त्यांना बाजूला केलेलं आहे, या निवडणुकीत बाजूला केलेलं आहे. मागच्या दोन तीन दिवसाचे सगळे सर्वे सगळे सर्वे काय सांगतात, एकशे पासष्ट पेक्षा जास्त जागा महायुतीला असं सांगतात. त्यामुळे आता यांची झालेली तर ते तुपट झालेली आहे. काही करा, पैसे लावा, घे घ्या, इतके घ्या, मताला एवढे घ्या, पैशाला बळी पडू नका. हे थोड्या वेळ गंमत होईल, पण हे जे आकडेवारी मी तुम्हाला वाचून दाखवली सगळी, ज्यांनी तुम्हाला अडीच वर्षात फक्त तुमच्या तोंडाचं पानं पुसले तुम्हाला तोंडाला, हे मुठभर पैसे करता प्रलोभन दाखवून लोकांची मतं घ्यायचा प्रयत्न करतील. म्हणजे दार आमच्या भगिनींना माझी विनंती आहे, तुमचे पंधराशे रुपये देताना जे कोर्टात गेले ते तुमच्या दारात आल्यानंतर काय करणार तुम्ही? काय करणार त्यांचं तुम्ही? त्यांना काय करणार? हाकलून द्या. खरं म्हणजे त्यांना लाथ घालायला पाहिजे होती, पण तुम्ही फक्त त्यांना हाकलून द्या तुम्ही, की तुम्ही आमच्या बहिणीच्या अन्नामध्ये माती काढायला निघाला होता. तुम्ही करणार का भगिनी सांगा बरं? त्यांना हाकलून देणार का? हात वर करून सांगा, हात सगळे हातवर करा ना, काही काही जरा घरात येणार का तुम्ही त्यांना? म्हणून ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या प्रतिष्ठेची आहे. आज महायुतीचे उमेदवार म्हणून कानडे साहेब उभे आहेत. इथे काही प्रश्न आहेत, मी मगाशी मुळ्या डावाचा उल्लेख केला आहे, तो प्रश्न सोडावा लागेल. तुमच्या हक्काचं पाणी तुम्हाला द्यावे लागेल. ऊसाचे प्रश्न चिंता करू नका. सगळ्यात जास्त भाव देणारा प्रवरा कारखाना आहे, ती तुम्ही चिंता करू नका. मागे लोकांची मागणी साखर पाहिजे, मिळाली की नाही अमृत साखर? मिळाली साखर लोकांना. आता अमृत आहे बरोबर, त्यामुळे चिंता नाही मला. तर यावर्षी सुद्धा आपण निर्णय तोच करणार आहोत. परंतु मुद्दा मी सांगत होतो, आज आपल्याला एक चांगला सक्षम उमेदवार लहू कानडेंच्या निमित्ताने मिळालेला आहे. एक अभ्यासू आहे, प्रशासनाचा अनुभव आहे, सरकारी योजना कशा लोकांसाठी आणता येतील म्हणून धडपड आहे. ते मोठे मोठे पोस्टर थोरात ते फट लावून फिरत होते फ्लेक्स बोर्डवर. म्हणजे लहूजी, तुम्हाला माणसं अनुभव नाही आहे, हा कधी तुम्हाला टांगवर याचा पत्ता नाही. तेच घडलं. ते म्हणजे पाटील साहेब तुम्ही म्हणताय बरोबर, म्हणजे अनुभव फार जुने आम्हाला.
फक्त माणसाचा वापर करायचा, सोडून द्यायचा. आणि आज इतका चांगला उत्तम असा उमेदवार या महायुती निमित्तानं, लहुजींच्या निमित्तानं आपल्याला मिळालेला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला खात्री देतो की महायुतीच्या उमेदवाराला लहुजींना मतदान करताना तुम्हाला पश्चातापाची वेळ येणार नाही, ही मी आता तुम्हाला खात्री या निमित्त खात्री देतो आहे. आणि त्याच्या साक्षी सांगतो आम्ही. आणि म्हणून या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं महायुती चिन्ह जे आहे ते घड्याळ आहे आणि घड्याळ पुढे त्या ठिकाणी बटन दाबा. आपल्या महायुती उमेदवाराचा अनुक्रम क्रमांक किती आहे? किती आहे? किती आहे? बरोबर आहे का? का पाच आहे? किती आहे? अरे मागच्या भगिनी बोला ना, आज तीन काय दोन आहेत का पाच आहेत? किती आहे? तर तीन नंबरच्या पुढं बटन दाबा, घड्याळापुढं बटन दाबा आणि महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्याने निवडून द्या अशी विनंती करतो. आणि
ज्यांच्याकडे महिला बाल विकास मंत्रालय आहे, कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्या विभागाने राबवलेली लाडकी बहीण योजना, जिथे आमचा संसाराचा गाडा रेटणाऱ्या माता भगिनींना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयाचा लाभ झाला. कालपर्यंत त्यांच्या खात्यावर साडेसात हजार रुपये आले. आपल्या मतदारसंघातील या माता भगिनींची संख्या मित्रांनो सत्याहत्तर हजार आहे. ज्या आमच्या शेतकरी बांधवांचं साडेसात हॉर्स पॉवर पर्यंतचे मोटारीची वीज बिलं माफ झाली, माफच नाही झाली, मागची थकबाकी शून्य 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 झाली, त्यांची ही संख्या हजारोमध्ये आहे. कृषी मंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेबांच्या विभागाने राबवलेली एका रुपयात पीक विमा या योजनेनं निसर्गाच्या कोपामुळे अडचणीत सापडणाऱ्या शेती मातीमध्ये घाम गाळून हातातोंडाशी घास आलेला असताना नुकसान सोसणाऱ्या शेतकऱ्यांना जो दिलासा दिला, काल पीक विम्याच्या निमित्तानं जो आपल्याला फायदा झाला, तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून अभिमानाने एक गोष्ट सांगतो, जेव्हा जेव्हा नुकसानी झाल्या तेव्हा तेव्हा शंभर टक्के पंचनामे करून घेण्याचं काम तुमचा लोकसेवक म्हणून मी करून घेतलं. परिणामतः हा संपूर्ण तालुका पीक विम्यासाठी पात्र राहिला. काल दिवाळीच्या तोंडावर या मतदारसंघामध्ये एकशे बेचाळीस कोटी रुपये पीक विमा म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यावर आले. आपली दिवाळी गोड झाली.
खूप योजना महायुतीच्या सरकारनं आणल्या. मी एक प्रशासकीय अधिकारी म्हणून गेली चाळीस वर्ष पाहतोय, हे पहिलं सरकार आहे एवढ्या धाडसाने निर्णय घेणार आहे. आदरणीय महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी ज्या ज्या गावांना गावठाणं नव्हती त्यांना विनामूल्य जमिनी दिल्या. मित्रांनो, त्यांनी जे निर्णय घेतले त्या निमित्तानं या मतदारसंघातील दीन दलित गरीब यांच्या घरकुलाचा प्रश्न मार्गी लागलाय. मित्रांनो, हे सर्व लाभार्थी मायबाप नक्कीच आशीर्वाद देतील. माझं काम, माझी विनम्रता आणि महायुतीचा घटक झाल्यानं मिळणारे हे आशीर्वाद यामुळं मला निवडून येण्याचे काही
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.